सोलापूरची विमानसेवा सुरू न झाल्यानं सोलापूरकर संतप्त झाले असून सोलापूर विकास मंचनं गाजर आंदोलन करून निषेध व्यक्त केला.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू व्हावी यासाठी सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून सर्वसामान्य सोलापूरकरांनी 4 वर्षांचा प्रदीर्घ लढा दिला. विमानसेवेतील प्रमुख अडथळे दूर करूनही 1.5 वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला आहे. विमानतळाचं नूतनीकरण होऊन 4 महिने झाले असले तरीही नागरी विमानसेवा सुरू झालेली नाही. 23 डिसेंबरपासून होटगी रोड विमानतळावरून नियमित विमानसेवा सुरू होईल असं खुद्द केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापुरात येऊन पत्रकार परिषदेत जाहीर केलं होतं. परंतु प्रत्यक्षात 23 डिसेंबर रोजी विमानसेवा सुरू झाली नाही हे वास्तव आहे. विमानसेवा सुरू न होण्यामागं हास्यास्पद कारणं दिली जात आहेत. त्यामुळं सोलापूर विकास मंचनं शासन आणि प्रशासनाच्या विरोधात पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. याचाच पहिला भाग म्हणून सोमवारी 30 डिसेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर एक दिवसीय गाजर आंदोलन करण्यात आलं.
1.5-2 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सोलापूरची विमानसेवेचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर देशाचे वाहतूक मंत्री, पर्यटन मंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा सोलापूरला येऊन पत्रकार परिषद घेऊन 23 डिसेंबर 2024 रोजी सोलापूरची विमानसेवा चालू होईल अशी घोषणा केली होती. पण आज जवळपास 30 डिसेंबर आहे, अजूनही सोलापूरची विमानसेवा चालू होत नाही. यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे विचित्र कारण जे कुठेही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ऐकलेले नाहीत, फ्युएल टँक नाही आहे, धुकं नाही आहे, अशा प्रकारचे जे कारणं सांगितले जातात, या पाठीमाग अत्यंत चुकीचं कारण पुढे करून सोलापूरची विमानसेवा प्रलंबित केलेली आहे. माझी सरकारला विनंती आहे, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला, की सोलापूर विकास मंचने जे आंदोलन केलं या आंदोलनाची दखल घेऊन येत्या 15 जानेवारी जे सोलापूरचं ग्रामदैवत आहे महाराज शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेला जवळपास 50 ते 60 लाख लोक परराज्यातून, 5-6 राज्यातून येतात. या सगळ्यांची सोय होण्यासाठी 15 जानेवारीच्या आत सोलापूरची विमानसेवा तातडीने चालू करावी, अन्यथा यापेक्षाही मोठं उग्र आंदोलन हे सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून या सोलापूरमध्ये दिले जाईल. सोलापूरच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत शासन, केंद्र किंवा राज्य शासन हे करत आहे, चुकीचं धोरण करत आहेत.
या आंदोलनात सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष D Ramreddy, engineer Milind Bhosale, Ketan Shah, Vijay Jadhav, Yogin Gurjar, Suhas Bhosale, Anand Patil, Dattatray Ambure, Sushil Kumar Vyas, Iqbal Hundekari, Narendra Bhosale, Harshal Kothari, Prasanna Najare, Kashinath Bhadgundki, अर्जुन रामगीर, सुभाष वैकुंठे, राजू बिराजदार, अशोक आहुजा, संजय वाकडे, गौरी आंबेकर, विनय वडगावकर, शुभदा पाटील, भरत पाटील, किसन रिकेबी, आरती अरगडे, अमृता अकलुजकर, नरसिंग मेंगजी, शैलेंद्र क्षीरसागर, प्रशांत भोसले, राकेश कुंडल, घनश्याम दायमा, नागेश काकी, अमित कामतकर, श्रीकांत अंजुटगी, श्रीनिवास पोटाबत्ती, लक्ष्मीकांत दंडी, बाळासाहेब मोरे, सुनील दस्सल, शशिकांत बनसोडे, प्रभाकर कमटम, परवेज पिरजादे, रवींद्र कोळी, महेश चिंचोळे, राजकुमार राठोड, अब्दुल शेख यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. उद्योजक सुरवसे परिवारातील प्रभा सुरवसे, विजय सुरवसे, अनुराधा सुरवसे, शैला सुरवसे, सुमन सुरवसे, श्वेता सुरवसे, राखी सुरवसे, सुमन लोखंडे, युवराज सुरवसे, विनोद क्षीरसागर, सरताप काझी, नीलकंठ उंबरजीकर, सतीश दारूकर, विनोद सिद्धम, मनोजकुमार तमीवार, शेखर बंगाळे, मोहसिन शेख, संतोष कासे, बनसोडे कोहिरकर, रोहन झटकर यांचीही या आंदोलनात उपस्थिती होती. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललित गांधी यांनी कुंदन जाधव यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून महाराष्ट्रातील सर्व व्यापारी सोलापूरकरांच्या या लढ्यात त्यांच्या समवेत असल्याची ग्वाही दिली. आंदोलनादरम्यान सोलापूर विकास मंचचे सदस्य मिलिंद भोसले आणि विजय कुंदन जाधव यांनी केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे स्वीय सहाय्यक विनोद सातव यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. सोलापूरकरांचा तीव्र संताप मंत्री महोदयापर्यंत पोहोचवण्यात आला. लवकरच सकारात्मक कार्यवाही होईल असं आश्वासन देण्यात आलं.